आज आपण बनवतोय rakshabandhan special असे coconut ladu. Recipe एकदम साधी सोपी आहे. तर त्यासाठी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये आपण एक दोन चमचे इतकं साजूक तूप घालून घेऊया आणि दोन कप इतकं मी डेसिकेटेड कोकोनट घालून घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा चवसुद्धा वापरून हे लाडू बनवू शकता. अशाच पद्धतीने हे फक्त अर्ध्या ते एक मिनिटासाठी परतून घ्यायचे, खूप याला परतवायचं नाही आणि याचा रंग पण जसा पांढरा आहे तसाच राहील अशा पद्धतीने याला थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे याचा जो खोबऱ्याचा कच्चेपणा असतो, जो वास असतो तो निघून जाण्याइतपत आपण हे परतून घेतलंय. आता हे बाजूला काढून गार करायला ठेवून देऊया. आता आपण लाडू बनवायला घेऊयात. तर तोच पॅन मी गॅसवर ठेवला, गॅसची आच एकदम बारीक ठेवली आहे. त्याच्यामध्ये दीड कप इतकं मी दूध घालून घेतलं. दूध म्हशीचं असू दे किंवा गाईचं, कोणतंही दूध असलं तरी चालेल. अर्धा कप इतकं मिल्क पावडर घालून घ्यायची. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला दुधात मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडर आपल्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरी पण चालेल. याच्यामुळे एक रिच अशी टेस्ट येते. तर हे सर्व आपल्याला याच्यात गुठळ्या न होऊ देता एकदम मिक्स करून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दुधावरची जी साय असते ती एक दोन चमचे यात घालून घेतली, म्हणजे हे लाडू अजून छान असे तयार होतील. आता हे सर्व मिक्स करायचं आणि दोन तीन मिनटं चांगलं उकळू द्यायचं. दूध जरासं दाटसर होईल इतपत. आणि त्याच्यानंतर आपण जे डेसिकेटेड कोकोनट ठेवलं होतं बाजूला भाजून ते घालून घ्यायचं. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या आधी आपण जो लाडू केला होता तो मिल्कमेड वापरून केला होता, परंतु आपल्याकडे जर मिल्कमेड नसेल तरीसुद्धा घरच्या घरी आपण असे लाडू एकदम मिठाईवाल्या दुकानांसारखे बनवू शकतो. मध्यम आचेवर ठेवून हे सतत आपल्याला व्यवस्थित परतून घेत राहायचं आहे. शक्यतो नॉनस्टिकची कढई असेल तर हे बिलकुल चिटकणार नाही, असेल तर नक्की वापरा. पाच ते सहा मिनिटांमध्ये हे लाडूचं मिश्रण तयार झालं. जवळपास सुरुवातीला ओलसर असतं, तर त्याच्यानंतर हे असं पूर्णपणे कोरडं होईल असं मिश्रण झाल्यानंतर गॅस बंद करायचा. मग हे परत थंड करून घ्यायचं आणि हव्या त्या आकारामध्ये हे लाडू वळवून घ्यायचे. चवीला एकदम टेस्टी असे हे लाडू तयार होतात. नक्की करून बघा. ही रेसिपी आवडली तर चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. आणि रक्षाबंधनला हे स्पेशल लाडू नक्की बनवून बघा, कशी झाले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.